36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. सर्व राज्यातील शाळा सुरू होऊन शाळेचा पहिला दिवस असल्याने मुलांनी पहिलं पाऊल शाळेत ठेवलंय. शाळेच्या गणवेशात पालकांनी मुलांना शाळेत सोडलंय. शाळेचा परिसर स्वच्छ, सुंदर आणि सुंदर रांगोळी वगैरे काढलेल्या होत्या. मुलांच्या चेहऱ्यावरील आनंद, पालकांनी शाळेत सोडण्याचा आनंद पाहावयास मिळालाय. नवीन वर्गात प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांनी नवीन सवंगड्यांना भेटून मैत्री करण्याचा आनंद वेगळाच असतो. लहान चिमुकल्यांच्या हातात हात घेतलेला पाहावयास मिळालाय. त्यामुळे म्हणतात ना, मुलं ही देवाघरची फुलं असतात, ते बरोबर आहे. त्यांच्यात ते कोणाशीही भेदभाव करत नाहीत. एज्युकेशन सोसायटी जामठी संचलित श्रीमती ची स महाजन माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयातर्फे पाचवीत प्रवेश घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे आणि पालकांचे स्वागत करण्यात आले. श्री महाजन विद्यालयामध्ये शिक्षण संस्थेच्या प्रशालेत पाचवी नव्यानेच प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांच्या स्वागताचा प्रवेशोत्सव आणि मोफत पाठ्यपुस्तक वितरण कार्यक्रम संपन्न झालाय. यावेळी विद्यार्थ्यांवर संस्थेच्या वतीने पुष्पवृष्टी करण्यात आली आहे. ढोल ताशांच्या गजरामध्ये जंगी स्वागत करण्यात आले. संस्थेचे सचिव भगवान भाऊ महाजन यांच्या हस्ते पाचवीतील विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. ढोल ताशांच्या गजरामध्ये हे जंगी स्वागत झाले. जामठी ग्रामपंचायत उपसरपंच मुनाफ भाऊ मेंबर यांच्या हस्ते पाचवीतील विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. मुख्याध्यापक के. आर. पाटील सर यांनी विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ देऊन पाचवीत प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचे स्वागत केले. पाचवीत नव्यानेच प्रवेश घेतलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनी काटकर मॅडम यांनी विद्यार्थ्यांचे शालेय औक्षण करून पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. इतर शिक्षिका यांच्या हस्ते पाचवीत नव्यानेच प्रवेश औक्षण करून पुष्पगुच्छ देण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांचे पर्यवेक्षक S. T. Koli sir, Shedke sir, Satre sir, Sarode sir, Pawar sir, Mahajan sir, Shrikant Patil sir, Parkad sir, त्याचप्रमाणे चौधरी सर, सर्व शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी यांनी परिश्रम घेऊन पालक, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या उत्साहात ढोल ताशांच्या गजरामध्ये मिरवणूक काढून शाळेत जंगी स्वागत उत्साह संपन्न झालाय. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.